नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या मी सोयाबीनच्या शेतामध्ये आहे आणि तुम्ही पाठीमागं बघू शकता सोयाबीन त्या ठिकाणी चांगली हिरवीगार आणि क्वालिटीमध्ये आहे. परंतु ते बऱ्याच शेतकऱ्याच्या शेतामध्ये बघू शकता तिथे एक सुद्धा थिगळ आहे आणि मी त्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघू शकता ह्या सोयाबीनचं थिगळ त्या ठिकाणी पिवळं पडलेलं आहे. त्याच्या मागचे कारण काय? बरेच शेतकरी मित्रांनो भारी बुरशीनाशक घ्यायला पाहिजे होतं, बरेच शेतकरी मित्रांनो त्याच्यावरती धुळीचा अटॅक झाला. तर याच्या मागचं मेन कारण काय? तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आपण ह्या शेतामध्ये आहे. आता हे जे काय झाड आहे हे त्या ठिकाणी सूक्ष्म झालेलं आहे, पिवळं पडलेलं आहे. जर आपण हे उपटून घेतलं तर ह्या ठिकाणी याला ज्या मुळ्याचं जे प्रमाण आहे ते बघू शकता, याला मुळ्याच नाही म्हणलं चालेल. तुम्ही बघू शकता याला मुळंच नाही. हे सुद्धा आपण उपटून बघू. याला जे काय मुळ्याचं प्रमाण आहे ते खूपच कमी प्रमाण आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी याला मुळंच नाही. जर आपण या ठिकाणी जी जमीन आहे ती जर आपण उकरून बघितलं तर आपल्याला बघू शकता त्याच्यामध्ये काही मिळतं का, अळी मस्ती हुमणी वगैरे आहे का किंवा एखादी दुसरी कीड तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आपल्याला शेतकरी तुम्ही बघू शकता आपण ह्या ठिकाणी उकरलं होतं तर या ठिकाणी आपल्याला हुमणी अळी त्या ठिकाणी बघायला मिळाली. शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण त्या ठिकाणी हे जे झाड आहे ते त्या ठिकाणी उपटलं, तुम्ही बघू शकता या ठिकाणी हुमणी बघू शकता. हे बघा त्या ठिकाणी हुमणी बघू शकता तुम्ही. हे बघा हुमणी. अशा पद्धतीने त्या ठिकाणी बऱ्याच शेतकरी मित्रांच्या शेतामध्ये हुमणीचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव झालेला आहे. हुमणीचा प्रादुर्भाव काय करतो, हा ही हुमणी काय करते, याच्या ज्या काय खालच्या मुळ्या आहेत त्या मुळ्या खाऊन टाकते आणि मुळ्या खाल्ल्यामुळे काय होतं, जमिनी जे काय सोयाबीनचं झाड आहे त्याला अन्नद्रव्य मिळत नाही आणि अन्नद्रव्य न मिळाल्यामुळे त्या ठिकाणी ते सोयाबीनचं जे काही झाड आहे ते पिवळं पडतं आहे. आणि असे बऱ्याच भागामध्ये त्या ठिकाणी थिगळं थिगळं त्या ठिकाणी आता याचा प्रादुर्भाव ह्या वर्षी आणि गेल्या वर्षी भरपूर प्रमाणात आढळला होता. तर का आढळला होता, तर ही जी हुमणी आळी हिच्यामध्ये जे काय पावसाचे खंड पडते किंवा जर पणी कमी पाऊस पडत असेल तर या कमी पावसामध्ये याचं पोषक वातावरण आहे, कारण ही जमिनीमध्ये राहते आणि हिचं जे काही त्वचा आहे त्या त्वचेतून हिचं जे काय ऑक्सिजन वगैरे असतं किंवा जे काही ठिकाणी हिचं जीवनचक्र आहे ते तिच्या त्वचेमार्फत चालतं. जर पाणी असेल तर त्या ठिकाणी जी जीवनचक्र मंदावतो आणि त्या ठिकाणी याचा त्या ठिकाणी पाहिजे तसा प्रादुर्भाव होत नाही. शेतकरी मित्रांनो गेल्या वर्षीसुद्धा आणि ह्या वर्षीसुद्धा बऱ्याच शेतकरी मित्रांच्या शेतामध्ये त्या ठिकाणी अशा हुमणी अळीचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात झाला होता. तर शेतकरी मित्रांनो आपल्याला काय करायचं, त्या ठिकाणी असे असे जे काही तुमचे थिगळे त्या ठिकाणी पिवळे पडलेले आहे तर त्या पिवळ्या पडलेल्या थिगळ्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, त्या ठिकाणी तिचे जे काय ग्रॅन्युल्समध्ये जे काय वेगवेगळे कीटकनाशक येतात, मग क्लोरोपायरीफॉस आहे त्या ठिकाणी अगोदर मार्केटमध्ये फॉरवर्ड होतं ते आता बंद झालं, किंवा फिप्रोनिल असेल जी आरमध्ये किंवा त्या ठिकाणी कोरोनाटेनिपोल असेल जी आरमध्ये, म्हणजे मार्केटमध्ये जे काय फर्टेरा येतं कोरोनाटेनिपोल झिरो पॉईंट तीन पर्सेंट ते सुद्धा तुम्ही अशा थिगळ्यामध्ये दाटवाट फेकून द्यायचे, जेणेकरून हे झाडं गेले हे गेले परंतु जे काय साईडचे झाडं आहे ते जाणार नाही. आता हे काय करते त्या ठिकाणी इथे जर प्रादुर्भाव झाला तर ही परत लाईन अशी पकडत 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 चालते आणि आता ही इतके झाडं खराब झाली, आता अजून ती पुढे जाणार आहे, जेणेकरून तुमचे जे हे झाडं गेले, परंतु पुढचे झाडं जर तुम्हाला खराब होऊ द्यायचे नसेल तर त्या ठिकाणी अशा जे काही थिगळं थागळं तुमचे खराब झालेले तिच्यामध्ये तुम्हाला जे काही एफ एम सी कंपनीचं जे काही फर्टर येतं ते दोन किलो तीन किलो आणून अशा थिगळ्यामध्ये टाकलं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला चांगले रिझल्ट पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या तुमच्या पिकाची. धन्यवाद.